आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण ज्वारी, पेरू, हिरवी मिरची, कारली आणि हळद बाजाराची माहिती घेणार आहोत. अलीकडच्या काही वर्षांपासून गावरान ज्वारीची मागणी वाढतीये, मात्र मागणी वाढूनही ज्वारीच्या दरात सुधारणा होत नसल्याची बाजारातली स्थिती आहे. सध्या राज्यात ज्वारी गुणवत्तेनुसार 2500 ते 4000 दरम्यान विकली जाते. ज्वारी उत्पादनात अहिल्यानगर, धाराशिव, बीड, सोलापूरसह काही जिल्हे आघाडीवर असतात. ज्वारीचं उत्पादन वाढतंय, मात्र सध्या बाजारातील आवक कमी आहे. गेल्या काही दिवसांचा विचार करता ज्वारीला मागणी असूनही फारसा दर मिळत नाहीये. बाजारातही ज्वारीचा दर्जा चांगला असल्याचं सांगत व्यापाऱ्यांकडूनही हमी दरापेक्षा कमी दराने ज्वारीची खरेदी केली जाते. ज्वारीचे दर काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात पेरूची आवक काहीशी वाढली आहे, मात्र दुसरीकडे पेरूला उठावही चांगला आहे. त्यामुळे पेरूचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. बाजारात दर्जेदार पेरूंची टंचाई असल्याचं पेरू व्यापारी सांगतात. सध्या राज्यात मुंबई, पुणे आणि सोलापूर बाजारात पेरूची आवक काहीशी अधिक दिसतीये, तर पेरूला सरासरी 3000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्ता आणि व्हरायटीनुसार दर मिळतात. बाजारातील पेरूची आवक आणि दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पेरू बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, त्यामुळे सध्या हिरव्या मिरचीला चांगला दर मिळतोय. हिरव्या मिरचीला सध्या राज्यातील बाजारात सरासरी 3500 ते 4000 रुपयांचा दर मिळतोय. सध्या राज्यात पुणे, नागपूर, नाशिक आणि मुंबई बाजारात मिरचीची आवक काहीशी अधिक दिसतेय, तर मुंबई बाजारात मिरचीला जास्त दर आहे. सरासरी 5000च्या दरम्यान विकली जात असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज मिरची बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात कारलीची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे कारलीला उठावही चांगला आहे. कारली पिकाला काही भागात पावसाचा आणि कमी पाण्याचाही फटका बसतोय, त्यामुळे तोडा कमी येत असल्याचं शेतकरी सांगतायत. सध्या राज्यात केवळ पुणे, मुंबई आणि नाशिक बाजारांमध्येच कारल्याची आवक 100 क्विंटलपेक्षा जास्त आहे. इतर बाजारांमधील आवक खूपच कमी आहे, त्यामुळे सध्या कारलीला सरासरी 3000 ते 3500 रुपयांपर्यंत दर मिळतोय. बाजारातील कारल्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहू शकते, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज कारली बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात हळदीच्या भावात मागील काही आठवड्यांपासून चढ उतार सुरू आहेत. हळदीला बाजारात अजून अपेक्षेप्रमाणे उठाव मिळाला नाहीये. सणांची मागणी अपेक्षेनुसार अजून सुरू झाली नाहीये, याचा परिणाम दरावर दिसतोय. निर्यातीची गतीही धीमी आहे, यामुळे दरात काहीसे चढ उतार सुरू आहेत. सध्या हळदीला सरासरी 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान दर मिळतात. हळदीला पुढील काही आठवड्यांमध्ये सणांची मागणी येईल, त्या काळात हळदीला उठाव राहून दरातही काहीशी सुधारणा होऊ शकते असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.